कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? अहो, कधी आपल्या बारक्या सासूची परीक्षा संपते आणि मी कधी गावाला जाते आपल्या नवीन घराकडं. केवढं झालंय मला बघायचं, किती उत्सुकता मनामध्ये, काय सांगू तुम्हाला. त्यात कारभाऱ्याने कामात काम काढलं. अहो, गल्लीत खड्डे पडलेले, घरात स्वच्छता ठेवतं, बाहेर पण ठेवली पाहिजे ना. हातानंच सिमेंटनं मुजवले, हाताला काय अलर्जी बिलर्जी झाली तर. अहो, गावाला आम्हाला नवीन गोधड्या शिवून म्हणजे शिवून ठेवलेल्या होत्या, त्या पाठवायच्या होत्या, चटया बिटया सगळंच पाठवायचं होतं. पण आम्हाला त्यात बघा खजाना भेटला, आपल्या दक्षीची लहानपणीची गोधडी. केवढीशी गे बाई आहे, कसली सोनुली मुनुलीशी क्यूट क्यूट दिसते. कसलं माझं पिल्लू लहानपणी देखणं दिसत होते, एकदम गोजीरवाना ससा दिसायचो. पण त्यात आम्हाला अजून भेटलं काय बघा.
म्हणून मला
हे माणूस बघा आणि ते माणूस.
मी विसरलेला असतो तर तू आठवण कर.
तिकडे बघा. तो मागचा फोटो माझ्या ढवळ्या जेवणाचा आहे. कारभाराला तेव्हा एकतर मिशीन होती म्हणून मी चिडवत होती आणि मी त्या फोटोमध्ये कसली गोलू मोलू एकदम मोदकासारखी किती जाड दिसत होती. पण काय पण म्हणा, आठवणी बघायला लय मज्जा येते राव. जाऊ दे, ते सगळं काम करायचं राहिलं ना ते फोटोच्या नादामध्ये. चटई जुनीच आहे, पण गावाला आम्ही गेलो नवीन घेणार होतो ना, म्हणून इथे एकच घेतली. अहो, 4-5 ठिकी झालेली, किती म्हणून वजन न्यायचं. आणि त्यात आमच्या सासूबाईनं घराचा विषय निघालेला की नाही, तेव्हाच आमच्या जुन्या शुन्या साड्या कपडे बिपडे होते की नाही, तेव्हा इथंच शिलाईला देऊन अशा चार चार हा 3 का 4 गोधड्या शिवून घेतलेल्या. लागेल तेवढं सामान काढलं बघा. अहो, आता घरातनं गावाला ना मातीची पायी घरात येतात का नाही, म्हणून त्याच्यासाठी अशी ती प्लॅस्टिकची बारदान असतात का नाही, ती पण घेऊन ठेवलेली. कसली बघा सेपमध्ये गोधड्या शिवून ठेवलेल्या, मळकट कलरच्या शिवलेल्या. गाव एकतर गावाला घाण होती आणि त्यात आमच्या गावाला दुष्काळात 13वा महिना, पाणीच नाही ना आमच्या गावाला, म्हणून इथनंच गोधड्या धुवून पाठवायच्या होत्या.
दोन घेऊया ना?
विचार आहे ना.
आम्हाला हे दोनच नाही. दोन कलर गोधड्याचे चांगले मळखाऊ कलर होते, ते काय गावाला लवकर मळणार नाही. पण ह्या सासूबाईनं का म्हणून वर गुलाबी आणि खाली केशरी कलर फिका कलर लावलाय काय माहीत, लवकर मळणार आहे बघा ही गोधडी. पोळपाट पण नवीन घेतलेलं गावाला न्यायला, आणि त्यात सुरी काटा आणि लाईटर पण न्यायचा होता, आणि ते अँगल व कपडे बिपडे अडकवायला अँगल पण घेतलेले, आणि वायफर घेतलेला व किचनचं पाणी काढायला. 6 अँगल घेतले, दोन्ही घराकडं दोन लावला, म्हणजे आमच्या भाऊंच्या घराकडं आणि आमच्या घराकडं, बाथरूममध्ये आणि बेडरूममध्ये लावायचं होतं. ही बघा आमची बाबा आदम जमाने की बॅग, म्हणजे अहो सुटकेस नाही का हो पहिल्या लग्नामध्ये द्यायच्या. अहो ह्याच्यात पण सासूबाईनं सामान भरून ठेवले. अहो जुन्या साड्यांवरती ते 2-3 साड्या देऊन आहे ना ह्यो स्टूल घेतलेला गावाला न्यायला आंघोळीसाठी, आणि तकिया बिक्या पण ह्याच्यात भरून ठेवलाय. काय सांगू राव, चाळीमध्ये आमच्या 2 रूम आहेत, वर आणि खाली. तर वरचा रूम नुसतं सामानानं खच्चून भरून ठेवलेला आहे. अहो किचन आहे तो कबाडखाना होऊन बसलेला आहे बघा. तो गादीचा जोड होता. आणि कारभारी बघा, म्हणलं काय झालं यासनी, फुदुक फुदुक रडत होतं. अहो यांच्या कॉलेजची बॅग भेटली. अहो पप्पी काय घेतात आहे, शप्पी काय घेतात आहे, आता काय म्हणताय कॉलेजच जायचं राहिलं, एवढं बाबा रडायला आलेलं. आणि ही माझ्या नंदुबाईची कॉलेजची बॅग. अहो अजून बॅगा ठेवले, ते पोरं झाली त्यांना एवढी मोठी. पण काय पण म्हणा, नंदुबाईची मला लय आवडली. आमच्याकडं ना गावाला ना ह्या बॅगांना ना सॅग म्हणायची, सॅग. आणि इकडं काय म्हणायचे मला नाही माहीत. आणि आमच्या माझ्या सासऱ्याची सुटकेस का बॅग हो, पहिले नाही का असल्या ऑफिसला घेऊन जायचे सुटकेशी, आता लॅपटॉप बॅग आले आणि पहिले असल्या बॅगा, एवढे मोठे गॉगल घालायचे, पॅन्टेत खिशात हात आणि अशी शायनिंग मारायचे.
आता तर बॅग जातात ना माहिती
काय माहीत सासरे बुवाने काय केलं होतं.
का?
आता का या घड्याळाकडे बघितलं तर 12 वाजलेले. एक तर रात्रीच्या 12-1 वाजता आम्ही उद्योग काढलेला. 1-1.5 तास वरच्या रूममध्येच आम्ही खुडबुड खुडबुड करत होतो. घड्याळ बघितलं तसं पटापट सगळं सामान भरून ठेवायला लागलं. अहो नुसतं वरच्यावर भरायचं होतं, कारण का त्याला धुवायचं पण होतं, म्हणून असं रस्सीनं बांधलं बिंधलं नाही. अहो एवढं मोठं नुसतं गोधड्यांचंच झालेलं होतं ठीक, चटई बसतच नव्हती, कशी बसवायची नाकी नऊ येऊन गेलेली. आणि बाकीचा पसारा तर पडलेलाच होता. पेपर पण घेऊन जायचं होतं. अहो टोपल्या टाकायला कामाला येतात, परत ते कबाटावर हातरायला बितरायला म्हणून. दुसऱ्या दिवशी उठलो का नाही, पहिलं गोधड्यावरच तुटून पडलो बघा. पाटपाटाच्या गोधड्या धुवून टाकल्या, सकाळच्या 2 धुवून टाकल्या, म्हणजे आदल्या दिवशी रात्री 2 ही ब्लँकेट धुवून टाकलेली, बेडशीट धुवून टाकलेली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा गोधड्या, उशीच्या कवरं सगळं धुतलं. आणि ती धुतलं की संध्याकाळी परत अजून एक गोधडी आणि चटई भिजत घालायची होती. अहो मग सुकत घालायला जागाच नव्हती ना गावाला. इकडं तिकडं माझ्या आजोळ्या मस्त वड्याला न्यायचं, धपा धपा त्या वाकळा हात धुवायच्या, आपटायच्या मस्तपैकी, त्याच्यावर आम्ही हे करायचो. आणि पत्र्यावर बित्र्यावर अख्ख्या रानात जिकडं जागा दिसेल तिकडं सुकत घालायचं. पण इकडं जागा पुरत नाही हो, आणि एकटी धुवून धुवून किती धुणार, हाताचं पाक तुकडं तुकडं झालं असतं ना. म्हणून सकाळ 2 संध्याकाळ. आता ही शेवटची गुलाबी कलरची राहिलेली होती आणि ही चटाया राहिलेली होती बघा.
एक मिनिट.
काय करू? कारभारी निघणार गावाला जायला आणि 1-1.5 तास अगोदर सासूबाईचा फोन आला. अहो ताटच राहिलेली, ताटं इथंच होती, सगळं सामान गावाला पोचलेलं भांड्याचं, पण ताटच नव्हती आणि ताटं भेटतच नव्हती. सासूबाईनं सांगितलं एकीकडं आणि खोललं तर ते आता नुसतं डबच डबं, डब्यातच डबं, 3-4 डबेच नुसते निघाले. ताटं हुडकून हुडकून नाकी नऊ आलं नुसतं. शेवटी 2-4 ताटं घावली आणि ती गोदड्यांच्या मध्ये टाकायची ठरवली. 4-5 ठिकी झाली होती. बारक्या सासूचं काय अजून अभ्यासच चाललेला होता. वरनं गॅलरीतनं सगळी पोती पोती खाली आणायची होती.
किती आणले?
अहो बाबा एवढी मोठी ठिकी होती ना, काय सांगायचं राव तुम्हाला, कसं नेणार गावाला काय माहीत. त्यात आपल्या गावाला एक न्यायचं म्हणल्यावर नाही लगेच पण पैसे लागते ते ना.
बाहेर काढून ठेवले.
8:30ला साजरी ट्रॅव्हल्स येते हो आपली बाळकुम नाक्यावर. कारभाऱ्यांनी स्वामींचा आशीर्वाद घेतला, स्वामींचा प्रसाद पण भेटला कारभाऱ्यांना. आणि एक त्यांची सवय आहे, ते माझ्यासारखे स्वामींचं नामस्मरण नाही करत, म्हणजे माळीवरती जप नाहीत करत. ते आहे ना स्वामींचं नाव आहे ना वहीवरती एक डायरीच केलेली आहे, ते डायरीवरती स्वामींच्या नावाचं जप करतात. आणि मग शेवटी आता त्यांना टाटा बाय बाय करायचं होतं. एवढं 4-5 ठिकाणी नेणार कसं, मला तेच टेन्शन आलेलं, म्हणून रिक्षा बोलवलेली, रिक्षाचीच वाट बघत बसलेली. आता काय 2-3 दिवसासाठी आपले कारभारी गावाला आहेत, आपले म्हणजे माझे हो. मग काय बारकी सासूबाई म्हणजे आपल्या दक्ष आणि मी 2 दिवस तेच आहे. आणि त्यात ह्याची परीक्षा चालू आहे, माझं डोक्याचं दही तर झालेलंच अभ्यास करता करता. सगळं सामान म्हणलं जरा बाहेर काढू लागावं. मदत करायला गेलो पण मोठं ठिक काय उचललं नाही. आणि ही आहे ना, ह्या नुसत्या बरण्याच आहे, त्या 20-25 बरण्या नुसत्या जमा करून ठेवलेल्या सासूबाईने, त्या गावाला पोचवायच्या होत्या. तेवढंच हे आपलं बुंडुकलं घेऊन पळालं. शेवटी रिक्षा आली, मित्राची रिक्षा होती. मला खुशी काय झाली माहितीये का, त्या रिक्षावर आपल्या स्वामींचं नाव होतं व म्हणजे जय श्री गुरुदेव दत्त असं नाव होतं त्या रिक्षावरती, त्यामुळे भारी वाटलं. प्रवासाला जाताना जरा भीती वाटते ना, पण स्वामी तर आहेच ना, कुठं बाहेर जाणार आणि स्वामी दिसणार नाही असं कधीच होणार नाही. लवकर या बरं का कारभारी.